तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
संगमनेर शहरातील समनापूर परिसरामध्ये अवैधपणे मुरुम वाहतूक करणारा डंपर महसूल प्रशासनानं पकडला आहे. या भागातून मोठ्या प्रमाणावर उत्खनन करून मुरुमाची बेकायदा पद्धतीने वाहतूक होत असल्याची माहिती तहसीलदार धीरज मांजरे यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी या ठिकाणी तलाठी आणि नायब तहसीलदार कदम यांना कारवाईच्या सूचना केल्या. इथं एम एस सतरा बी वाय अठ्ठ्याण्णव शहात्तर क्रमांकाचा डंपर समनापूरवरून मुरुम घेऊन येत असताना महसूल पथकानं पकडलाय. प्रशासनाचा महसूल बुडवून अवैधपणे मुरुम वाहून नेणारे अनेक वाहनं रस्त्याने पाहायला मिळत आहेत. त्यांच्यावरही कारवाई होणं गरजेचं आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Pravara फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.